धनत्रयोदशीच्या दिवशी हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेचच माता लक्ष्मीला अर्पण करा. हे फूल अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. तर आपल्याला सकाळी ज्या झाडाचं फूल घेऊन यायचं ते म्हणजे निळ्या गोकर्णीची आपल्याला 5 फुलं आपल्या घरी घेऊन यायचे. हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत करू शकतात किंवा तुम्ही धनत्रयोदशीची पूजा मांडत असेल तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय जो आहे तो माता लक्ष्मी समोर करायचा. आपल्याला 5 विड्याची पानं माता लक्ष्मी समोर ठेवायची, त्यावर ह्या 5 गोकर्णीच्या फुलांना ठेवायचे, त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं, एक वेळा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आणि एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट दुःख दूर करण्याकरता प्रार्थना करायची. त्यानंतर आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, त्याला हळदीमध्ये बुडवून पिवळं करायचं. एक लाल कपडा घ्या, त्यावर हे 1 रुपयाचं नाणं आणि ही 5 गोकर्णीची फुलं ठेवा आणि त्याची एक पोटली तयार करून धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो ही पोटली तिथे आपल्याला ठेवायची आहे.